हाय नितेश दादा, नमस्कार. आवाज येतोय का दादा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. चुलीवरचं मटण एक नंबरचं दाबलं बटन हो माय ताई. धन्यवाद देवा दादा. परत एकदा स्वागत आहे देवा दादा लाईव्हमध्ये. आणि नितेश दादा नमस्कार. लाईकसाठी thank you दादा. शिशीवरशी बोला सगळे. आणि आवाज येतोय का सांगा प्लीज. आवाज येतोय का सांगा दादा. येते. Okay, thank you, thank you so much Nitesh दादा. पहिलं पण लाईव्ह चालू केलेली ना दादा मी. मला कोणी सांगत नव्हतं काय होत होतं ते. देवाभाऊ का नाही सांगितलं मला काय प्रॉब्लेम होता ते? कोणीच बोलत नव्हते. आणि मोनाताई काहीतरी बोलून गेल्या. शीतलताई लाईव्हला काय झालं आहे, दिसत नाही, आवाज पण येत नाही, त्यामुळे मी बंद केली.
जेवण झाले का ताई? हो नितेश दादा, जेवण झालं. स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. नमस्कार. आणि तुमचं जेवण झालं का देवाभाऊ, नितेश दादा? हाय मोना ताई. नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये मोना ताई. ओ मोना ताई, काय झालं ताई, आता विचारताय? शीतलताई, आवाज येत नव्हता तुमचा, आम्ही किती वेळ थांबलो, निघून गेले शेवट. अहो मोनाताई, मग तुम्ही मला सांगायचं ना ताई, आवाज येत नाही किंवा गोल फिरते. जे लाईव्हमध्ये आहेत ना मोनाताई, त्यांना पटकन सांगायचं असतं, म्हणजे माझ्या लक्षात येतं. आज माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही मोनाताई, कामाला गेलेला ना मोबाईल. तुम्हाला दुपारी सांगितलं ना ताई, मोबाईल नाही ताई घरी. मोनाली ताई नमस्कार म्हणतात दादा. देवाभाऊ बोला. मोनाताई, जेवण झालं का ताई? आवाज येत नसेल किंवा गोल फिरत असेल तर मला इशारा करत जा ताई. सगळ्यांनी जे आहेत लाईव्हमध्ये ते सगळेच करत जा, म्हणजे माझ्या लक्षात येतं. ओके ताई. हा ना मोनाताई. जेवण झालं का नितेश दादा? श्री स्वामी समर्थ दादा. नितेश दादा, जेवण झालं आहे का दादा? ओय मोना ताई, जेवण झालं का तुमचं ताई? नाही शीतलताई, आज बर्थडेला गेली होती बाहेर, मग तिथं जेवण केलं. अच्छा ताई, मस्त. काय होतं स्पेशल मग? तुम्ही तर शाकाहारी आहेत ना ताई? हो, माझं झालं जेवण. अच्छा दादा. नितेश दादा कसे आहात? नितेश दादा नमस्ते म्हणतात मोना ताई. देवाभाऊ गेले की काय? बोला देवाभाऊ तुम्ही. हो, छान आहे. अच्छा निते नितेश दादा, तुमचं चॅनल आहे ना दादा? हाय देवा दादा, काय म्हणताय? दोन पाखरांचा संसार, त्याला फांदीवर आधार. या व्हिडिओला कमेंट केली आहे हो माय ताई. गरीब भावाला जॉईन करा ला सांगा व सांगा ना हो माय ताई. सर्वच बहिणी दादांना सांगा बरं, लवकर लवकर चहा पाठवतो तुम्हाला हो ताई, माय ताई. Thank you देवाभाऊ चहासाठी. नितेश दादा, मोनाताई आणि धीरज दादा, तुम्ही जॉईन नसाल तर प्लीज ह्या दादाला जॉईन कराल.
देवा भाऊला जॉईन कराल, त्यांच्या कमेंट्स आहेत माझ्या शॉर्टवरती, प्लीज प्लीज दादा. फरवरी का महिना. धीरज दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार दादा. फरवरी का महीना अजीब है, मैं आपको बताऊँ कितने दिन दिलों को तोड़ता है कमबख्त फरवरी. वाह वाह, कितने दिलों को तोड़ तोड़ता है कमबख्त फरवरी, यूं ही नहीं किसने इसके दिन घटाए है. अच्छा, हा दिवस कमी आहेत का ह्या महिन्यात? खरंच कमी असतात नाही का? धीरज दादा बोला, कशा आहात दादा? जेवण झालं आहे का? नमस्कार दादा. शीतलताई, आमच्याकडे प्रत्येका प्रत्येकाकडे बर्थडेला समोस समोसे पॅटीस का पेस्ट्री असं आहे ना, हे पॅटीस असेल, बिस्किट, गुलाबजामुन आणि फरसाण असतं नसतं आहे. हो आहे चॅनल. अच्छा दादा, मला जॉईन आहेत का दादा तुम्ही? फरसाण असतं ताई. अच्छा म्हणा ताई, छान. दोन आहेत. अरे बापरे, खरंच काय नितेश दादा, जॉईन करा मग मला. आणि धीरज गणेश दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बुरे समय में दिलासा देने वाला अजनबी ही क्यों न हो, वो दिल बुरे समय में दिलासा देने वाला अजनबी ही क्यों न हो, वो दिल में उतर जाता है. और बुरे समय में किनारा करने वाला अपना ही क्यों न हो, वो दिल से उतर जाता है. शुभरात्री माझी ताई. शुभरात्री गणेश दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये दादा. देवा भाऊला जॉईन कराल. गणेश दादा, नितेश दादा, मोनाताईला जॉईन करा. सगळ्यांनी एकमेकाला जॉईन करून घ्या प्लीज. ताई कॉल आला आहे दाजीचा, येते मी, बाय. ओके मोनाताई, चालेल चालेल, बाय ताई. घ्या लवकर कॉल तुम्ही. मला भूक लागली हो माय ताई. मोनाताई साहेब नमस्कार करतो. मोनाताई साहेब, शिशीवरून खाली या, खाली उतरा सर्वांनी. ही मंडळी मंडळातर्फे आग्रहाची विनंती, नाहीतर झाडावर दगड फेकून मारतो मग खाली पडताल. <laughs> येतील येतील दादा, थांबा. धीरज दादा, तुमचं जेवण झालं आहे का धीरज दादा? ताईकडून आज सर्वांना पेढेचे बॉक्स वाटला जाणार आहे, तरी या सर्वांनी लाईव्हवर शेवटपर्यंत थांबायचं आहे. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. खरंच काय धीरज दादा? हा नक्की पेढ्याचे बॉक्स दिले जातील. अर्चनाताई परत एकदा स्वागत आहे ताई लाईव्हमध्ये. कशा आहात अर्चनाताई? Thank you लाईकसाठी. ओके अर्चनाताई, मग अशा आवाज येत नव्हता ना ताई, परत एकदा स्वागत तुमचं.
ज्या वेगाने महागाई वाढते आहे त्याच त्याचा विचार करून माझ्या लग्नात जेवायला फक्त भातच असेल, वरण आपल्याला घरून आणायचं. <laughs> खरंच का दादा? हा, पण लग्नाला यायचं नक्की. वरण घेऊन यायचं का लग्नाला? कधी आहे पण लग्न? हाय विठ्ठल दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला दादा, कुठून आहेत विठ्ठल दादा तुम्ही? पुन्हा एकदा कन्फ्यूज करून निरोप घेतो आता. आज्ञा असावी, चुकले काही माझे काही त्याची क्षमा असावी. आपलाच लहान भाऊ धीरज भोयर, यवतमाळ जिल्हा. अच्छा धीरज दादा, चालेल दादा. पेढे घेऊन नाही जाणार का तुम्ही? ओके बाय ताई, शुभरात्री. फोन आला आहे. ओके अर्चना ताई, thank you, bye ताई. चालेल चालेल अर्चना ताई, लाईव्हला लाईक कराल सगळ्यांनी. मी एक नंबरला लाईक केलं व माय ताई. मला पेढ्याचा पाच बॉक्स फाईव्ह जी व फाईव्ह जी व माय ताई. अच्छा, फाईव्ह जी पाहिजे म्हणताय काय? एकच पक्ष, कामावर लक्ष व माय ताई. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. जेवण केलं का? बरं माझी लाडकी शीतल ताई. हा दादा, देवा दादा, जेवण केलं आहे दादा मी. पण तुम्ही एकदा पण नाही सांगितलं दादा जेवण झालं आहे का नाही. गणेश दादा, संयम और स्थिति कभी भी बदल सकती है, इसीलिए कभी भी किसी का अपमान न करे और न ही आ, किसी को कमज़ोर समझे. आप शक्तिशाली हो सकते हैं, लेकिन समय सबसे बड़ा शक्तिशाली होता है. शुभरात्रि ताई. एकदम बरोबर दादा, गणेश दादा, thank you. खूप छान सांगताय तुम्ही. आणि अहो कुठून कुठून माय आहे ना ताई? अर्चना ताई, साहेब नमस्कार करतो माय ताई. अर्चना ताई आहेत का तुम्ही? हॅलो, how are you? एवढंच वाचता येतं मला. बाय करताय का हाय करताय तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. दादाच आहेत का? प्लीज नाव सांगाल मला. पबजीचा वेळ झाला आहे, आमची मंडळी वाट पाहत आहेत म्हणून जातोय. Bye bye. Okay bye. शुभरात्री धीरज दादा. चालेल बाय, शुभरात्री. झालं जेवण ताई? अच्छा ओके. देवा भाऊ, आईची तब्येत कशी आहे? आणि तुम्ही खरं सांगा दादा, गेलेले का साई मंदिरामध्ये? मोनाताई झाला पण का बोलून? बोला थोडं दाजीसोबत मोनाताई. एवढी लाईव्ह महत्त्वाची नाही मोनाताई. पहिले तुम्ही कॉल घ्या मोनाताई, बोला. परत या ताई तुम्ही, किंवा नाही आलात तरी एवढा काही प्रॉब्लेम नाही ताई. त्याचा अर्थ येऊ नका म्हणत नाही बरं का ताई मी. कॉल घ्या तुम्ही, मला असं म्हणायचं आहे. कॉल घ्या ताई, कॉल घ्या. I don't का हिंदी और मराठी? अरे बापरे, मग अवघड झालं किंवा आता. तुम्हाला मराठी हिंदी येत नाही म्हणताय का?
अरे बापरे दादा, मला फक्त मराठी येते. दादाच आहेत ना? मोना ताई, तुम्हाला येते का इंग्लिश? बोला जरा, सांगा. येस. अच्छा, म्हणजे समजत आहे तुम्हाला मराठी. तुम्ही ओळखीचेच दिसताय मग माझ्या. नाही ताई, सरांचा फोन आला, पाच मिनिटांनी परत करणार आहे मला कॉल, तोपर्यंत बोलते मी लाईव्हवर. अच्छा मोनाली ताई, म्हणजे दाजीचं बोलणं नाही झालं तुमच्यासोबत ताई.